सुमित्रा या दोघींना देऊन टाकलं. मग त्या कैकेयीला तिच्या स्वरूपाचा गर्व होता, ती फार सुंदर होती, ती भोग पत्नी होती. तिला त्याचा राग आला, मी एवढी सुंदर असताना आणि मला माझा अपमान, मला अर्धा पाहिजे होता. ती त्या प्रसादावर रागवली. रागवल्यानंतर त्या देवाला सुद्धा सहन झाला नाही. मग तो हातातला प्रसाद होता तो एक घार घेऊन जाते, पिंड घारीने झडपिला, आणि तो घार घेऊन गेली, त्या घारीने खाल्लं नाही.
घारीने झडपिला
अंजनी माता तपश्चर्या करत बसली होती, तिच्या हातामध्ये टाकलं आणि त्या प्रसादाचा माझा हनुमंतराय झाला. लक्षात ठेवा, पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी. राम जन्माच्या नंतर आले कोण? हनुमंतराय. हा, पण ते महारुद्र आले पोटी. हा, हनुमंताचा जन्म झाला आणि राम प्रभूचा जन्म कौशल्या मातेच्या उदरातून झालेला आहे आणि तो दिवस जो आजचाच आहे. आणि भगवान श्रीकृष्णाचा जन्म आहे तो पावसाळ्यामध्ये आहे आणि ह्या चैत्र महिन्यामध्ये आणि तो श्रावण महिन्यामध्ये. हा तो रात्री आला आणि हा दिवसा आला. त्याच्याकरिता चंद्र होता, याच्याकरिता सूर्य आहे. चंद्र नाराज झाला, सांगितलं माझ्या उपस्थितीमध्ये तुमचा जन्म देव पाहिजे होता, परंतु रामप्रभू म्हणाले तू नाराज होऊ नको, मी माझ्या नावाच्या पुढे चंद्र लावतो, राम अधिक चंद्र म्हणून रामचंद्र. लक्षात ठेवा. त्याने सांगितलं आणि तू नाराज होऊ नको. देवाने कोणाला नाराज केलं नाही. भगवान रामचंद्राचा जर जो जन्म पाहिला तर भगवान रामचंद्र हे राजवाड्यामध्ये जन्माला आले आणि भगवान श्रीकृष्ण हे कारागृहामध्ये जन्माला आले. लक्षात ठेवा, भगवान रामचंद्राचा जन्म अयोध्येमध्ये आणि आपल्या दशरथ राजाच्या आणि राजवाड्यामध्ये रामचंद्राचा जन्म आहे. दुपारी बारा वाजता आयोनी संभव
प्रगटला नाम.
प्रगटला राघव. कोणाचा प्रगट झाला? कोण प्रगट झाले? आपण प्रगट होत नाही, प्रगट होतो तो देव. हा, देवाला आणावा लागतो. संत स्वतः येतात आणि आपल्याला कर्मानुसार जन्म घ्यावा लागतो. लक्षात ठेवा, एवढा फरक आहे. आणि भगवान रामचंद्राचा जन्म आणि याच वेळेला आणि या पृथ्वी.